नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर प्रादेशिक आणि नंदुरबार रोहियो विभागाअंतर्गत केंद्र आणि राज्य शासनामार्फत जल जीवन मिशन, माती बांध, दगडी बांध, रोपवन नर्सरी, पर्यटन विकास, इको टुरिझम आणि इमारतींची कोट्यवधी रुपयांची कामे करण्यात आली आहेत. मात्र ही कामे मापदंडानुसार झाली नाहीत. काही ठिकाणी कामे झालीच नाहीत, तरीही बोगस बिले तयार करून पैशांचा अपहार केल्याचा आरोप आहे. नवापूर प्रादेशिकमधील तत्कालीन वनक्षेत्रपाल भ्रष्टाचाराच्या आरोपावरून निलंबित करण्यात आले. पण त्यांनी मुख्य वन संरक्षण अधिकारी यांच्या आदेशाला आव्हान देत वनमंत्र्यांकडे अपील दाखल केले. वनमंत्र्यांनी नागपूर येथील वन विभागाच्या अधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश दिलेत. दरम्यान नंदुरबार रोहियोमधील भांगडा आणि इतर नियत क्षेत्रात तसेच नवापूर प्रादेशिकमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे समोर आले. सामाजिक कार्यकर्ते कृष्णा निकम यांनी एक वर्षापासून माहिती अधिकार कायद्यानुसार या कामांची माहिती मागितली, पण वनक्षेत्रपालांनी वेळेत खरी माहिती दिली नाही. प्रथम अपील अधिकाऱ्यांनी विनामूल्य माहिती द्या असा आदेश दिला तरी विद्यमान वनक्षेत्रपाल माहिती देण्यास तयार नाहीत. कृष्णा निकम यांचा आरोप आहे की अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देतात आणि दिशाभूल करतात. त्यामुळे त्यांना मानसिक, आर्थिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागत आहे. नंदुरबार रोहियो आणि नवापूर प्रादेशिकमधील कोट्यवधी रुपयांच्या कामांचे महत्त्वाचे रेकॉर्ड गायब झाल्याची तक्रार वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली आहे. तरीही कोणतीही कारवाई झालेली नाही आणि बिलांचे रेकॉर्ड तपासलेही गेले नाहीत. शहादा डिव्हिजनमध्येही वन अधिकाऱ्यांच्या नातेवाईकांच्या नावाने कोट्यवधी रुपयांची कामे झाल्याचा संशय आहे. एक वर्षापासून माहिती न मिळाल्याने आणि त्रासाला कंटाळून कृष्णा निकम यांनी 15 ऑगस्ट रोजी मुख्य वन संरक्षण अधिकारी यांच्या कार्यालयासमोर उपोषण बसण्याचा निर्णय घेतला आहे.